तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणीच्या विविध शासकीय कार्यालयामध्ये 78वा स्वातंत्र्य दिन नूतन अधिकाऱ्यांच्या हस्ते उत्साहात संपन्न. निपाणीतील नगरपालिकेमध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित कार्यक्रम उत्साहात सर्वांच्या उपस्थितीत पार पडला. नगरपालिकेचे नूतन आयुक्त दीपक हरदे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी आमदार शशिकला जोल्ले, नगरसेवक श्रीमंत दादाराजे निपाणकर, माजी नगराध्यक्ष जयवंत फाटले, उपनगराध्यक्षा नीता बागडे यांच्यासह नगरसेवक व नगरसेविका तसेच नगरपालिकेतील पदाधिकारी व कर्मचारी वर्ग उपस्थित होता. तहसीलदार कार्यालयामध्येही नूतन तहसीलदार प्रवीण कारंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तालुका पंचायत कार्यालयातही रविकुमार हुक्केरी यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी तालुका पंचायतीचा सर्व स्टाफ उपस्थित होता.